Hello, welcome to V three R life. आणि आज आहे सॅटरडे. मी चालले वीराच्या स्कूलला, कारण वीराच्या स्कूलमध्ये आहे आज रिझल्ट, पॅरेंट्स मीटिंग आहे. आणि कारण हिचा दिवाळीमध्ये एक्झाम झालेली, तर त्याचा रिझल्ट लागणार आहे आज.
तू पप्पा पप्पांच्या आणि मम्मीच्या बाजूला बसत लिहिचा.
हो हो, पप्पा पण आहेत ना. तर चाललोय आता, माझी एक फ्रेंड येते, तिची वाट बघतोय आणि निघतोय.
कुठली फन?
करिश्मा की गेली पुढे वीरा रिझल्ट बघायला, येताना येईल आपल्याबरोबर.
येताना आपल्यावर येणार आहे.
ओके,
तर मग भले
पेपर नीट दिलेत ना बाबू?
हो.
मला माहिती हिने ही ना स्पेलिंग मिस्टेक जास्त करते आणि ना स्कूलमध्ये प्रॉपर लिहायला मागत नाही. घरी व्यवस्थित थोडं तरी करते, पण स्कूलमध्ये खूप ती टीचर बोलतात की व्यवस्थित लिहित नाही. आता बघू जाऊन काय सांगतायत. तिथलं प्रॉपर नाही मला शूट करता येणार, पण आल्यानंतर सांगेन मी तुम्हाला.
चला चला.
वीरा, तुझं School ना? आलोय आता स्कूलला आणि बघतो आता रिझल्ट काय आहे ते. वीराचं School आहे, आतमध्ये अलाउड नाही आहे व्हिडिओ वगैरे काढायला, त्याच्यामुळे बाहेरनंच दाखवते तुम्हाला. वीरा, तुझं School ना? चल. शीतू, मम्मा कुठे? शीतू, तुझा रिझल्ट छान आहे. वीराचा खूप लो आलाय रिझल्ट.
मी पण विराचं काय
वीराच्या कंप्लेंट आल्यात शीतू, खूप कंप्लेंट आल्यात.
बघ विराला काय
गेल्या वेळेस किंग होते ना वीराला, यावेळेस किंग नाही भेटले. ती बघ गेली बघ धावत. आमची करिश्मा बाहेर थांबली वाट बघत. चला शीतू, तू येणार सासगावला?
काय साजगाव कोणता?
पाळण्यात जत्रेला आज जायचंय बहुतेक. चला. आलो स्कूलमधनं बाहेर, पण वीरश्रीचे खूप कंप्लेंट आहेत. गेल्या वेळेस फर्स्ट टर्मला तरी चांगले होते तिला, पण आता ती ग्रास्पिंग पॉवर म्हणजे ती खूप ना मस्ती करते कंटिन्यू, तिचं चालूच असतो हे कर ते कर, आणि धावत बसते स्कूलच्या बाहेर. त्याच्यामुळे मग रिझल्ट असा दिलाय. आणि काही त्यांना फक्त मार्क्स नसतात, असे सिम्बॉल असतात. धावू नको. चला, तुमचा रिझल्ट छान आहे श्रीतेज भावांचा. आमच्या वीराचा रिझल्ट बघा. वीराचं खूप यावेळेस ना लक्ष नाही आहे तिचं अजिबात अभ्यासाकडे. टीचर बोलतात रिपीट करायला लागेल नाही तर ज्युनियरला. सिम्बॉल बघ खतरनाक आलेत, एक दोनच जरा आहेत, बाकी सगळे खतरनाक आलेत.
मम्मी सांगा, मी जत्रेत जाऊ. मम्मी मी पण जत्रेत जाऊ.
पुढच्या वेळेला करेल.
है ना वीरश्री?
मम्मी
प्राची येते, प्राची राहिली मागे. ती पण आली. आले, चला निघालो आता.
मग तुम्ही जमा आहे त्यातून कट करून घ्यायला पाहिजेत ना, तर वरच कट करून मी म्हणजे ओमच्या आणि त्यांनी दोघांच्या सोबतच करतात ना, तर दोनशे वीस रुपये संध्याकाळी.
देशी माझी ताकद. मम्मा
दुपारी येते, संध्याचा साखरपुडा आहे ना.
बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चाललाय.
कार्यक्रम.
आमच्या काकींकडे आहे कार्यक्रम मुलाच्या लग्नाचं. आम्ही सगळे आलोय आता इथे.
अगं भर ना एक डझन.
नाही, एक डझन कुठे एवढ्या, आम्ही दोन दोन घालून घालतो.
मग काय आलं?
आम्ही चेंज करतो ना सारखे.
हा बर, पोरी तसंच करतात.
आणि कुठे एवढं असतं.
हा बस चल.
हा. मला पण दोन दोनच भरा.
तिघी आलो आम्ही मैत्रिणी. धावपळ होत असेल काकींची आता जाम लग्नाची.
तुमची त्याला बघत फोन तुला फोन लागेल.
उद्या हळद.
ती वही कुठं टाकली? द्या द्या द्या, तिचं नाव देते. भरल्या का?
तरी येतो मी.
हो ये या.
हॅलो हॅलो, आले आले.
चार चार
अ, दही नाही नाही लावलंय मी, फक्त तुमच्या पुरतं झालं. मी ते सरनाईकांकडे आले बांगड्या
नऊ भरायचे
अगं सहा सहा बरं, सात आठ डझन कर.
भरायला आले.
हा आठ डझन तरी कर हो.
भरा चला घालायला
हा त्यात.
अर्धा डझन भरल्या दोन्ही. ते ह्याच्यात ती
हे जाच पोरांना जेवायला वरती.
एक डझन भरले.
हा भर ना, यांना पण म्हटलं एक डझन भरा.
नाही एवढ्या कुठे एक पैकी
नाही
घालायला होतील हो तुमच्या
डझन.
काहीतरी घालायच्या का, काहीतरी घालायच्या मजा म्हणून.
लग्नात घालायला होतील.
नाही आहेत बांगड्या.
माझ्याकडे पण आहेत त्या.
तिथे होलसेल मध्ये तुमच्या बाजूला.
हो तेच.
सुरुवात झाली लग्नाच्या कार्यक्रमांना. दरे
थांब साखर देते. मी थोडीच देते.
हा मी घेते तर असं शुभेच्छा तुम्हाला.
हा या साखरपुड्याला.
हो येऊ येऊ येऊ.
हो येऊ.
हा.
हा
तर आमच्यापेक्षा आम्ही.
मॅडमना घेतलं घर ना.
मी काय नाही केलं.
चला जायचंय ना आपल्याला संध्याकाळी, दुपारून जायचंय ना जत्रेला.
कुठं नाही मामा गेलो नाही मग तू काय गेले तिथं.
चला घरी जाऊन जेवायचंय. कपडे बघायला आलोय ना बाबू. शॉपिंग थोडी, जीन्स टी शर्ट. विरा अशा टाईपमध्ये जीन्स घेऊ आपण. हां अशी घेऊ आपण. ओके सोड, छान आहेत. हा ना बघू दे ना मला. माझ्यासाठी पण बघते आता इथे.
ट्रायल रूम आहे, ट्रायल करायचं तर ट्रायल रूम आहे.
हा असे आहेत. हा पण आवडलाय मला, मस्त आहे चेक्समध्ये.
मध्ये बघ फुल आहे का.
बाजा मम्मी मला.
वेगवेगळं असेल तर घ्या. आहे.
वीरा कोणता घेऊ? हा पण छान आहे बघ.
हा नाही,
ही फुल आहे,
हम्म.
हा घ्या, हा घ्या, हा हा घे.
जीन्स.
ही फुल मध्ये.
आणि मला जीन्स उठली घेऊ मी.
अरे बघते वीरा मी. आली वीराची शॉपिंग. चलो दुपारी आलो, जेवलो आणि त्याच्या पुढे ना जरासा आराम केला आणि आता आम्ही चाललो आहे जत्रेमध्ये, कारण साजगावची जत्रा भरले तर तिथं जाणार आहोत आम्ही आता. आणि तुम्हाला सुद्धा दाखवते साजगावची जत्रा कशी आहे इथे. मग गेल्या वर्षी पण आम्ही गेलेलो, पण आता ह्या वर्षी friends चाललो आहे. तर चला, मुलं गेलेत खाली, खूप लेट झाले होतात, प-, हे पण बोले पटकन चल, तर आता आम्ही जायला निघतो. चला घे मागे तिला, जा मागे बस. विराचा लुक बा. हे घे तुझी पर्स नवीन, सोनू काकांनी दिले ना. विहान पप्पांना मॅचिंग झालाय, को इन्सिडन्स.
School वरनं आल्यावरती डायरेक्ट
आणि वीरा मला
भूक लागली, मला खाल्लं नाही मग.
आता चल, हा आला स्कूलमधनं तसंच घेतलंय त्याला, आता रस्त्यात काहीतरी खायला देऊ, कारण ते बाकीचे फ्रेंड सगळे निघालेले आधीच, आम्हालाच लेट झालं.
बघूया पाचशे काय काय वाटायला लागेल तुला सगळं म्हणजे
कशात बसणार आहेस तू वीरा? कशात कशात?
मी तुम्हाला दाखवतो. Jumping car, aeroplane, jumping park आणि गोल जम्पिंग आणि सगळं करून बस
चला जत्रेला बोल. कब्बशी मध्ये बसा वीरा, कब्बशी मध्ये.
बसमध्ये आहे तर बघू.
चलो ना वीरा, काय चाललंय?
पत्ती बघा, पत्ती बघा कोणाला येते,
गाडी आहे ना,
कुठे येते आपल्या बरोबर ते
येत आहेत.
कोण येत आहे? अनुश्री येते आता.
हो, कोण येते?
अनुश्री
एक वीरश्री, एक अनुश्री.
मी वीरश्री आहे.
आल्या आल्या गेले बैल बघायला ना, बैलाचं जास्त आहे ह्यांना. अनु, ए अनु, हाय कर.
हॅलो, हाय कर, हाय कर, आणू नाही तेवढं.
वीराची न्यू फ्रेंड आहे. इथना सगळा ना सुका बाजार चालू. वीरा पाळणा बघ, वीरा पाळणा बघ, आकाश पाळणा येतो बाबू.
वीरा, अनु पण बसल्या. वियान नाही बसू शकत त्यात, तुटेल. होय. दोघं बसलेत काय? हळूहळू. वीरा, लक्षच नाही त्यांचं. अनु अनु अनु, नाही लक्ष नाही त्यांचं. हा, मजा आली का? मजा आली? हा, एरोप्लेन मध्ये पण बस. इबा इबा इबा, काय आलं वीरा? उतर, चल, चला चला चला. आम्ही चाललोय आता कपबशी मध्ये बसायला, कारण अं, वियान वीराचा वीराचं खेळून झालंय, वियानला आता नेऊन चाललोय आणि अं, सगळे मागे आहेत, येत आहेत. कपबशी ना, चल, ते पण येत आहेत.
ही बघ, ती हसते बघ, ती घाबरते बघ.
बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
मजा आली, मजा आली. हा एकटाच बसलेला, आम्ही तरी ग्रुपनी बसलेलो, विहान एकटाच बसलेला. मजा आली ना?
मर्दों का दम रखता है.
मजा आली. आता चाललोय ट्रेन मध्ये. हाय हाय. ए वीरा आलेली आमच्या बरोबर, मस्त मजा केली वीराने. हा, हे न्यू फ्रेंड आहेत माझे. हाय. आणि हा एक आहेत न्यू फ्रेंड. हाय. लॉंग पिकनिकला जाऊ आपण, हा करू प्लॅन. चलो ट्रेन मध्ये बसतोय आता, चला ट्रेन मध्ये बसतोय आम्ही. वियान वियान पुढे बस,
विहान असा झटका मारतोय तो.
पोरं पुढे बसलेत.
चला संपली.
ए वियान, मजा आली का तुला? मजा आली? लक्ष नाही मजा आली त्याच्यात, कारण सगळे होतो ना आम्ही, खूप एन्जॉय केलं. आता जातो आकाश पाळण्यात. पाळण्यात काय तुम्ही तुम्ही चला चला आकाश पाळणा चला. पोटात गोळा आलाय, आकाश पाळण्यात बसायचंय. हाऊस the जोश.
हो हो, माझ्याकडे माझ्याकडे आलो आकाश पाळण्यात बसून मस्त मजा. चलो एन्जॉय केला आकाश पाळण्यामध्ये. बापरे, वियान खूप घाबरलेला, मला मजा आली पण खूप एन्जॉय केलं. कसं वाटलं? हा नाही, हा ओरडत होता, मी मस्त एन्जॉय केलं, मस्त होता एक्सपिरियन्स. चला वीरा, पप्पाच गळ. अनुश्री बसते का? बसते ना? बस वीरा, सगळ्यातच बसायचंय. अनु बस, बसते ती, बसते.
दोघींना म्हटलं एकत्र बसवा.
नाही, वेगवेगळ्या बसल्यात, घाबरणार नाही ना? एकाच ह्याच्यात बसवायचं होतं. ए अनुवीरा, दोघींचं पण लक्ष नाहीये, ते खिडकीतलाच बघतायत बाहेर. चल थांब, राहू दे राहू दे ते. चल, मजा येते. जाताना बसू आपण त्या दुसऱ्या ह्याच्यात, ह्या बोटीमध्ये. तर थोडीशी शॉपिंग करू, ते आलोय. काय काय घ्यायचं? काय घ्यायचंय शितूला आणि इशूला? हे मुलांचीच शॉपिंग असेल, आमचं काय नाही. काय पाहिजे तुला? खेळणी घ्यायची. हे बघ इकडे गेम आहे, टॉय आहेत बघ तिथं. तिथं हे गाड्या घेत आहेत शितू आणि ईशानला. वीराला पण काहीतरी घ्या.
हे बाय असं आहे. मग काय पाहिजे सांगा. हे घे ना.
ते इकडे टॉय घेतात तोपर्यंत मी क्लिप एक्सेसरीज वगैरे आहेत ना ते वीराला खूप छान वाटतं बघते.
टिकणाऱ्या वस्तू असतात बाहेर.
क्लिप्स घेते वीराला, छान वाटतं ते छोटे छोटे लावायला. दोन दोन घेते दादाला. छान आहेत हे. काय वेगवेगळे असते, मला पण लावून. हे कितने काय?
पन्नास.
छान वाटतं ते बघ, मस्त. कधी अशी हेअरस्टाईल वगैरे करायला छान येते. आणि कानातले घेते आता. ॲक्सेसरीज खूप छान आहे. एक मिनिट इधर आले सगळी शॉपिंग करून थोडंच ये वाला दो हा. ये हाँ हाँ दे दो एक. पण घेऊ ना ये
हे मोराचं
सौ में दो, दो आठ दो आठ का दिखाओ ना इसमें. ऐसा नहीं है सेम.
असे पण दोन हेअरबँड आहेत, लावतच नाही मी.
विराला आवड आहे जाम. आमची शॉपिंग चालली सगळ्यांची. मी आता जास्त मोठे मोठे इयरिंग्स घालतच नाही, पण त्यातल्या त्यात एखादा बघेन. बलून्स जाईपर्यंत वाटलं होतील, घेतलेत पण. अजून गेम खेळायचेत वियान. चला.
चला कुठे गेम आहे?
वीरा कुठे? वीरा, अनु, मस्त बलून ना, दोघींची मजा आहे. चला एक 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 बघत चाललोय. घेत तर काय नाही येत, कारण मुलांसाठी आलो जत्रेत बसायला. पाळण्यात नको आहे घरी. बघत बघत चाललोय. स्पेशली मुलांसाठी आलो, त्यांना पाळण्यात बसवायचं होतं, जत्रा फिरवायला. कॅब पाहिजे, कॅब बघतोय आता. वीरा तसं आपल्याकडे आहे, आपण फिरायला गेलेलो तेव्हा आणलेला वीरा. ती पिंक वाली बार्बीची बघ चल. बार्बी की कितने की है? सौ रुपये में. इकडे बघ, छान वाटते. घ्या चला एक.
किती?
कम नाही घ्या.
कुठला?
हा ते हा
हा आधी तू
स्टारवाला घे, स्टारवाला चल. त्यातले आहेत दोन तीन महाबळेश्वरांना घेतलेले आहेत. जाईल तिथं मागते ती. हा तो वाला द्या. हा
थांब थांब कुठला? हा
रेड नको वीरा, रेड खराब दिसेल. देवा हिला चॉईस नाही हिची, रेडच असते सगळी.
हा घेऊ, हा हा घेऊ,
हा तो पण छान आहे.
हम्म
हे हा घ्या, हा घ्या.
लायन्स आहे. चल, आवडलं का?
करू का?
तिला एवढा स्टारचं सांगत होती, हाच पाहिजे. चलो ठीक आहे, चलो. ये शितू, शितू के लिए.
मला काय झालं की
नाही नाही नाही, चलो.
घेऊ.
चल, तुला काय पाहिजे ते घे. चल चल चल, मी घेते, चल ये.
एवढे आहेत, नको मला.
इथला पाहिजे ना तुला? ये ये, काय पाहिजे? किचन पाहिजे. दादा विचारा आमचा अजिबात त्याला काही घेत नाही. बोलतो मला काहीतरी एक घेता. यांचं नावाचं घेतो. ह्याच असा घेतलाय ना, खुश का आता? काहीच घेत नाही बोलतो, त्याच्यामुळे घेतला आता. कारण अं, वीराचीच सगळी शॉपिंग चालू असते नेहमी. असं बनवतंय.
पैसा काट पहले.
गेम खेळायला जायचं, चला चला. नाचायला सुरुवात. नाही, ही नाचते गेमचं नाव ऐकून. कंटाळा आला काय?
हो खरंच.
मी नाही कंटाळले, मी अजून अजून बरेच गेम मध्ये बसू शकते.
तिला उचलून घ्यावं लागतंय ना.
हा तिचं.
अरे हिला घे तुझ्यासोबत.
चला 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 चला. मुलांचं सगळं असलं ना की जास्त थकायला होतं. हे मोठे होईपर्यंत विया नसतो तरी वीराकडे बघायला, पण हे बिचारा हळूहळू.
एकटा असेल तर काय नाही वाटत. ती गे- जा- गेली वाटते.
चला हो, अजून गेम खेळायचे त्यांना.
तिचे बाबा पण कंटाळले. तिला पण तिकडे चल म्हंटले.
ये वीरू, चलो गेम खेलने चलो चलो. वियानला गेम खेळायचा होता, आलोय आता इथे. और हमारे ये पॅसेंजर को भी खेलना है. त्याच्यातच टाक, त्याच्यातच टाक सगळं. दोघा दोघांचं हिचे पप्पा गेलेत गाडीमध्ये सगळं सामान ठेवायला, कारण खूप घेऊन झालंय आमचं सगळं. आता शॉपिंग झाले मुलांची वगैरे. जास्त यांचे टॉईजच घेतलेत आणि ॲक्सेसरीज घेतलेत. वीराला कशी ज्वेलरी लागते ना, ते सगळं घेतलंय.
मला एक टॉय घ्यायचा.
किती टॉय घेते अजून?
एकच घ्यायचा, इथून फ्री मिळतो, फ्री फ्री.
कितना हुआ? कितने में डालना पड़ेगा अभी? दो में गया रे, नहीं मिला कुछ. चलो अभी आगे. रिंग खेळायची का? थ्रोईंग बॉल नाही पडले, तिन्ही चान्स गेले वियांचे.
पन्नास लाख.
घे.
अजून आहेत का?
जम्पिंग जम्पिंग मध्ये बसू. पप्पा आले ना की जम्पिंग मध्ये बसायचं. ओके. मुलांचं ना खूप अ, चालूच असतं कंटिन्यू असं सगळं. आणि येतील आता पप्पा, तेव्हा आपण जाऊ. हा, ओके. अजून एकदा खेळायचंय. टाक विरा, ओरडतील ते. छान आहे, मस्त आहे. ये खुश आहे गडी, यांना शोरमा खायला भेटला इकडे. शॉर्मा लवर आहे. धूळ आहे तिकडे, इथंच खा बियान. घाबरलेत ते. विहान गेला याच्यात. विहानना सेकंड टाइम आकाश पाळण्यात बसलाय. सगळे पाळणे खेळून झाले त्याचे आणि आमचं काय नाही ना काय येणंच सुरू आहे. मुलं एन्जॉय करतायत मस्त. वीरा, वीरा इकडे बघ, फोटो काढते फोटो. आम्ही आता थोड्या वेळात निघू इथून.
आणि सगळी मुलं अजून एन्जॉय करतायत. थोड्या वेळाने आता जाऊ जेवायला वगैरे आणि आवाज नसेल येत प्रॉपर, पण आता ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.